आता अधिवेशनामागून अधिवेशनं आपण सगळे अनुभवी सदस्य आहोत. पुढचं अधिवेशन होणार डिसेंबरमध्ये, मध्ये परत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. तर तुम्ही आपण जेव्हा जाल सन्माननीय मंत्री महोदय, त्यावेळेला अनिल परब, भाई जगताप, प्रवीण दरेकर, अजून नावं ज्यांना सांगायचं त्यांनी सांगून द्या. तसं त्यांनी तुमच्याबरोबर असल्याचं चांगलं होईल. परंतु ते तुम्ही बारा आणि तेराला सुट्टी आहे, तर चौदा तारखेपर्यंत जर का जाऊन आलात तर वन विभाग आणि आपला विभाग अशी एकत्र बैठक मुख्यमंत्र्यांनी घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. ते झालं तर उत्तम, नाही झालं तर अठराच्या आतमध्ये आपण तरी एक बैठक घेऊ, त्याच्यात वन विभाग आणि यांना, म्हणजे मी उपसभापती नात्याने सांगते की जेणेकरून इतका हा गंभीर प्रश्न आहे आणि इतका, आणि माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही पण मान्य कराल की परिषदेमध्ये कांदळवनांवर अनेक आयुधांनी जरी सभासदांनी प्रश्न मांडले असले तरी इतका तपशीलवार मागणी याच्यापूर्वी अनेक पर्यावरण मंत्री जरी होऊन गेले असले तरीसुद्धा अशी चर्चा झालेली नाही. कारण तुम्ही उत्तर अतिशय चांगलं दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे मी असं म्हणेन की नाही नाही त्यांचा हेतू चांगला आहे, त्यांनी ती वाढली लक्षवेधी आणि त्याच्यात न्याय मिळावा हा त्यांचा हेतू आहे. तर सगळ्यांनी बरोबर घेऊन काम करायचं असेल तर मला असं वाटतं त्याला एक टाईम बाउंड आपण काम केलं तर निदान अधिवेशनात चौकशी समिती जरी या संदर्भातली जाहीर झाली आणि तुमची भेट झाली तर या कामाला गती मिळेल. आणि मग मध्ये पडलं आवश्यकता तर आपण दोन अधिवेशनांच्या मध्ये एखादी बैठक घेऊ. ठीक आहे. हां, थांबा थांबा, तुमच्या लक्षवेधी येणार आहे.
त्यांनी सन्माननीय सभापती महोदयांनी अ, अत्यंत जे निर्देश दिले त्याचा सन्मान राखून पहिले ते ह्याच्यामध्ये आता स्टँड स्टील, आता ही परिस्थिती स्टँड स्टीलच राहील जोपर्यंत आम्ही पुढचे आदेश देत नाही.
थांबा ना, उत्तर दे जरा ऐका
फक्त मी आता कॅबिनमध्ये जाईन आणि सगळी तयार करेन आणि तिथले लोकल प्रतिनिधी असावेत, म्हणजे फार अ, सगळं लोकल घेऊन जायची आवश्यकता असेल तर तेही घेऊन जाईन, पण स्वतः आमदार असतील, पालकमंत्री असतील तर आणि अधिकारी असतील तर पुरेसं आहे.
जरा, शांतता ठेवा प्लीज.
आणि त्याच्यामुळे तिथे भेट झाल्यानंतर मग कमिटी चौकशीची काय असेल त्याच्यावर अ, आम्ही तयार करू. पण माझी अशी अ, विनंती आहे की माझं एक इलेक्शन आहे, त्यामुळे मला शन कदाचित अकरा बाराला अवघड व- अ, वाटतंय, तर मी अ, जे काही माझी तयार होईल ते सभागृहाला उद्या सकाळी अवगत करेन. म्हणजे.